हरे कृष्णा. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. गोपी जन वल्लभ, गोपी जन वल्लभ, जय गिरिवरधारी. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. जय यशोदानंदन ब्रज जनरंजन, जय यशोदानंदन ब्रज जनरंजन, यमुना तीरे वनचारी. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. श्रीमद भगवद्गीता शिकवण भाग तीन मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण समजून घेणार आहोत श्लोक क्रमांक बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. सुरुवात करूया प्रार्थनेने. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांचं श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांचं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाशाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रीमद भगवद्गीता शिकवण आपण समर्पित करूया krishna कृपामूर्ती श्री श्रीमद ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांना आणि सुरुवात करूया आजच्या अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, श्लोक क्रमांक बारा. तस्य सज्जनहर्षं कुरुवृद्ध पितामह सिंहनादं विनोद्यच्छ शंखं दद्मो प्रतापवान. नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध, महापराक्रमी आणि सर्व योद्ध्यांमधील अग्रणी अशा भीष्मांनी मोठ्याने सिंहगर्जनेप्रमाणे आपला शंख वाजविला आणि यामुळे दुर्योधन आनंदित झाला. तात्पर्य श्रील प्रभुपाद. कुरुवंशातील पितामह आपला पौत्र दुर्योधन यांच्या अंतःकरणातील भाव समजू शकले आणि त्याच्याबद्दल असलेल्या स्वाभाविक प्रेमामुळे त्यांनी दुर्योधनाला उत्साहित करण्यासाठी मोठ्याने शंख वाजविला. हा आवाज त्यांच्या सिंहासारख्या असणाऱ्या स्थितीला अनुरूपच होता. शंखध्वनीच्या संकेताने त्यांनी आपला पुत्र दुर्योधन याला सूचित केलं की याला त्याला युद्धात विजयी होण्याची शक्यताच नाही, कारण विरुद्ध बाजूला स्वतः परमपुरुष भगवान श्रीकृष्ण आहेत. तरी सुद्धा युद्ध करणे हे त्यांचे कर्तव्य होते आणि यामध्ये ते कोणतीही कसर सोडणार नव्हते. आता आपण आपल्या भौतिक जगाशी निगडित असं समजून घेण्यासाठी आपण काय समजा की आपली जी कृती आहे, आपण आपल्या हातून ज्या गोष्टी घडत असतात, बाह्य कृतीतून आपलं जे काही प्रदर्शित होत असतं, ही एक मनाची अभिव्यक्ती प्रदर्शित होत असते. म्हणजे आपल्या मनात जे काही चाललं आहे ते आपल्या कृतीतून प्रदर्शित होत असतं. जसं की mahabharat आचं युद्ध सुरू होण्यापूर्वी सर्वांनी शंख फुंकले. त्या शंख फुंकण्याच्या क्रियेमधून जर तुम्ही पाहिलं, जर आपण लक्ष दिलं तर प्रत्येक शंखाचा जो आवाज होता हा वेगवेगळ्या स्वरूपाचा जाणवत होता.
आणि तो ते वेगवेगळ्या स्वरूप जो आहे तो आवाज वेगवेगळ्या स्वरूपाचा जाणवण्याचं कारण हे होतं की जसा मनातला भाव तसं ते बाहेर येत होतं. त्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर काही आवाज भयकृत करणारे होते, काही अहंकार प्रदर्शित करणारे होते, काही आवाज गोंधळातल्या स्वरूपातले होते. तर त्याच्या मागचं कारण असं होतं की आपल्या मनातले भाव ते व्यक्त होत होतं. त्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपल्या मनात जे काही चाललं आहे ते आपल्या कृतींमधून प्रदर्शित होत असतं. कारण जर पाहिलं तर आपल्या ॲक्शन्स, आपण ज्या काही कृती करतो ह्या खूप जोरदार प्रदर्शित होत असतात आणि ते त्याच्यातून कळतं की माझ्या मनामध्ये काय आपल्या भाव चालू आहेत. तर आपल्याला आपलं मन शांत, संयमित, सकारात्मक आपल्याला करायचं असेल, जेणेकरून आपल्या हातून ज्या गोष्टी घडणार, ज्या कृती आपल्या होतील त्यासुद्धा सकारात्मक, आनंदी अशा चांगल्या गोष्टी होतील. कधी? जेव्हा आपलं मन शांत होईल तेव्हा. आणि आपलं मन शांत जर करायचं असेल तर सर्वात प्रथम आपल्याला नामजप सुरू करायचं आहे. सकाळ सकाळी आपल्याला सातत्य टिकवून आपल्याला नामजप करायचा आहे. आणि जेव्हा आपण तो सुरुवात करू तेव्हा पुढे आपलं मन हळूहळू शांत होण्यास मदत होईल. पुढचा श्लोक आपण पाहूया. ततः शंखस्य भैर्यस्य पनवानक गोमुखः सहसैव्याभ्यहंतस्य शब्दस्तुमलो भवत. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या आणि रणशिंगे एकदम वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. तर आपल्या भौतिक जगाशी आपण जर निगडीत करण्याचा प्रयत्न केला या श्लोकाला, तर आपण असं म्हणू शकतो की फायद्यांवर आधारित <clears throat> संबंध जे असतात, म्हणजे नातेसंबंध हे बऱ्याचदा फायद्यांवर आधारित केले जातात. जर तुम्ही पाहिलं, mahabharatचं युद्ध सुरू होण्यापूर्वी दुर्योधन पितामह भीष्म आणि द्रोणाचार्यांकडे जाऊन त्यांचं मन जे आहे ते कलुषित करण्याचा प्रयत्न करत होता. आणि भीष्म पितामह आणि गुरु द्रोणाचार्यांना पूर्णपणे, म्हणजे लहानपणापासून, कौरवांच्या लहानपणापासून त्यांच्या मनात काय चाललंय, त्यांचे हेतू काय आहे हे ते पूर्णपणे जाणून होते. पण तरी सुद्धा ते दुर्योधनाच्या बाजूने उभे होते.
त्यांना माहिती होतं की कौरव जे आहेत त्यांचा जो हेतू आहे हा लहानपणापासून म्हणजे ते जे काही जे काही नातेसंबंध सांभाळत होते ते फक्त आणि फक्त राजसत्ता कसे उपभोगू शकू याच एका हेतुपूर्व ते आपले नातेसंबंध सांभाळत होते. पण या उलट पांडव जे होते त्यांचा असा कुठलाही हेतू नव्हता. ते जे काही त्यांचे नातेसंबंध जपत होते त्यात कोणताही हा असा हेतू नव्हता. तर आपल्या भौतिक जगात वावरतानाही आपल्याला अशा नातेसंबंधांपासून खूप काळजीपूर्वक राहता आलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आपण स्वतः सुद्धा वागताना, कुठले नातेसंबंध जपताना आपल्याला पांडवांप्रमाणे वागता आलं पाहिजे, न की कौरवांप्रमाणे. त्यामुळे जे काही आपण नातेसंबंध आपले असतील त्याच्यात आपल्याला कुठलाही असा असा वाईट हेतू नसावा आणि कुठलेही म्हणजे फायद्यांवर आधारित आपण एखादे नातेसंबंध जेव्हा आपण जोपासतो किंवा नातेसंबंध करायला जातो त्यावेळी ते नातेसंबंध फार काळ टिकत नाहीत. त्यामुळे अशा फायद्यांवर आधारित नातेसंबंधांचा काहीही उपयोग नाही. आणि आपल्याला आपले असे हे जे नातेसंबंध जर चांगल्या प्रकारचे निर्माण करायचे असतील, चांगल्या हेतू आपल्याला जर ठेवायचा असेल तर त्यासाठी आपण आपल्या हृदयामध्ये भगवान श्रीकृष्णांना स्थान दिलं पाहिजे. जेव्हा आपल्या हृदयामध्ये भगवान श्रीकृष्ण स्थापित होतील तेव्हा नक्कीच आपला हेतू सुद्धा चांगला राहील आणि आपले नातेसंबंध हे कुठल्याही फायद्याशिवाय होतील आणि ते चांगल्या प्रकारे पुढे जातील. त्यामुळे आपल्याला आपल्या हृदयामध्ये भगवान श्रीकृष्णांना स्थान द्यायचं आहे. पुढचा श्लोक. ततः श्वेतयुक्त महती स्यंदस्थितो माधव पांडशैव दिव्यशंखो प्रदधतु. दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजविले. तात्पर्य, भीष्मदेवांनी वाजविलेल्या शंखाशी तुलना करताना श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी वाजवलेल्या शंखांचे दिव्य म्हणून वर्णन करण्यात आले आहे. दिव्य शंखांच्या नादाने असे सूचित करण्यात आले आहे की पांडवांच्या पक्षात श्रीकृष्ण असल्याने विरुद्ध पक्षाला विजयाची आशा नव्हती. जयस्तु पांडुपुत्राणाम येषां पक्षे जनार्दन. पांडुपुत्रांसारख्या व्यक्तींचाच नेहमी विजय होत असतो, कारण भगवान श्रीकृष्ण त्यांचे सहकारी असतात आणि ज्या ठिकाणी भगवंत असतात त्या ठिकाणी लक्ष्मी देवी सुद्धा असते, कारण लक्ष्मी देवी आपल्या पतीशिवाय कधीही एकटी राहत नाही. म्हणून विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या शंखांमधून उत्पन्न झालेल्या दिव्य शंखध्वनीद्वारा कळून आले की भाग्य आणि विजय अर्जुनाची वाटच बघत होते. या व्यतिरिक्त हे दोन्ही मित्र ज्या रथावर बसले होते तो रथ अग्निदेवाने अर्जुनाला दान केला होता. यावरून आपल्याला असे लक्षात आले येतं की हा रथ त्रिलोकी कुठेही फिरवला तरी तो निश्चितपणे सर्वत्र विजय प्राप्ती करू शकतो. तर यातून आपल्याला काय शिकायचं आहे की आपण भगवान श्रीकृष्णाला आपला सारथी कसा बनवू शकतो. जसं की अर्जुनाचे सारथी स्वतः स्वयंभू श्री भगवान श्रीकृष्ण झाले होते. पण म्हणजेच काय, जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला निवड करण्याला सांगितलं की तुला नारायणी सेना हवं आहे की स्वतः नारायण हवं आहे ते सांग, त्यावेळी कुठलेही हे न बाळगता अर्जुनाने लगेच की मला नारायण हवे हे सांगितलं. असा हा भाव असं असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी झाले तेव्हा पुढे काय काय गोष्टी झाल्या. आपल्याला आपलं भौतिक जगात वावरताना सुद्धा आपण बऱ्याचदा आपलं नॉलेज, अंडरस्टँडिंग हे खूप कुठल्या तरी गोष्टीमध्ये आपलं कमी पडतं आणि त्यामुळे काय होतं की आपण भगवान श्रीकृष्णाला आपला सारथी बनवू शकत नाही. पण ते बनवण्यासाठी आपल्याला अर्जुनासारखे गुण आपल्यात आत्मसात करायला हवेत. जेव्हा आपण अर्जुनासारखे गुण आपल्यात आत्मसात करू तेव्हा नक्कीच नक्कीच भगवान श्रीकृष्ण आपल्या आयुष्याचा रथ हाकायला तयार होतील. आणि म्हणून आपल्याला काय प्रयत्न करायला हवे, तर आपल्याला अर्जुनासारखे गुण आपल्यामध्ये आत्मसात करायला हवेत. तेव्हा भगवान श्रीकृष्ण नक्कीच आपल्या आयुष्याचे सारथी होतील, आपल्याला धर्माचा मार्गक्रमण करायला मदत करतील. पुढचा श्लोक, श्लोक क्रमांक पंधरा. पांचजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनंजय पौंड्रदद्मो महाशंखं भीमकर्मा वृकोदरः भगवान श्रीकृष्णांनी आपला पाशजन्य नावाचा शंख वाजविला. अर्जुनाने त्याचा देवदत्त नामक शंख वाजविला आणि अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र नामक शंख वाजविला. तात्पर्य shrilaprahupada. भगवान श्रीकृष्ण यांचा या श्लोकामध्ये ऋषिकेश म्हणून उल्लेख करण्यात आला आहे, कारण ते समस्त इंद्रियांचे स्वामी आहेत. जीव त्यांचे अंश आहेत आणि म्हणून जीवाची इंद्रिये सुद्धा त्यांच्या इंद्रियांची अंशरूपे आहेत. निर्विशेषवादी जीवांना इंद्रिये का असतात हे समर्पकपणे सांगू शकत नसल्यामुळे ते जीवांना इंद्रियरहित किंवा निराकार असे संबोधण्यास उत्सुक असतात. सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेले भगवंत जीवांच्या इंद्रियांचे मार्गदर्शन करतात. जीवांनी शरण यावे म्हणून ते इंद्रियांचे मार्गदर्शन करतात, पण शुद्ध भक्तांच्या बाबतीत मात्र ते स्वतः त्यांचे इंद्रिय नियंत्रण करतात. या ठिकाणी कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये भगवंत प्रत्यक्षपणे अर्जुनाच्या दिव्य इंद्रियांचे नियंत्रण करतात, म्हणून त्यांना ऋषिकेश या विशिष्ट नावाने संबोधण्यात आले आहे. भगवंतांना त्यांच्या विविध कार्यानुसार विविध नावे आहेत. उदाहरणार्थ त्यांचं नाव मधुसूदन आहे, कारण त्यांनी मधु नामक दैत्याचा वध केला. त्यांचे नाव गोविंद आहे, कारण ते गायींना आणि इंद्रियांना आनंद देतात. त्यांचे नाव वासुदेव आहे, कारण ते वसुदेव पुत्र म्हणून अवतरित झाले. त्यांचे नाव देवकीनंदन आहे, कारण त्यांनी देवकीचा माता म्हणून स्वीकार केला. त्यांचे नाव यशोदानंदन आहे, कारण त्यांनी vrindavan मध्ये आपल्या बाल्यलीला यशोदा मातेबरोबर केल्या. त्यांचे नाव पार्थसारथी आहे, कारण आपला मित्र अर्जुन यांचा सारथी म्हणून काम केले. तसेच कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये अर्जुनाला मार्गदर्शन केले म्हणून त्यांना ऋषिकेश हे नाव पडले. या श्लोकामध्ये अर्जुनाचा उल्लेख धनंजय म्हणून करण्यात आला आहे, कारण विविध प्रकारच्या यज्ञ यागांसाठी त्याच्या थोरल्या भावाला जेव्हा धनसंपत्तीची आवश्यकता होती तेव्हा त्याने धन एकत्रित केले. याप्रमाणे भीमाला वृकोदर म्हटले जातं, कारण ज्याप्रमाणे तो हिडिंबासुराच्या वधासारखे अतिशय कठीण कार्य करू शकत होता, त्याचप्रमाणे तो अन्नभक्षणही करीत असे. म्हणून पांडव पक्षातील आरंभी भगवंतांनी वाजविलेल्या आणि नंतर इतर व्यक्तींनी विविध प्रकारच्या महत्व <clears throat> प्रकारच्या शंखांद्वारे उत्पन्न केलेल्या शंखध्वनींमुळे सर्व सैनिक युद्धासाठी उत्सुक झाले. विरुद्ध पक्षांमध्ये महत्त्वपूर्ण असे काहीच नव्हतं. त्या ठिकाणी परम मार्गदर्शक भगवान श्रीकृष्ण नव्हते की लक्ष्मी देवताही नव्हती, म्हणून युद्धामध्ये त्यांची हार निश्चित होती आणि शंखध्वनींनी हाच संदेश घोषित केला. आता या श्लोकामधूनही आपण आपल्या भौतिक जगाशी निगडीत असं नम्र भाव हे जाणून घेणार आहोत, याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. नम्र भाव असणं का गरजेचं आहे?
तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा arjuna ने भगवान श्रीकृष्णांना आपलं सारथी होण्यास आवाहन केलं तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी लगेच ते मान्य केलं. कारण आणि ते मान्य केलं यावरून आपल्याला काय प्रदर्शित होतं, तो म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा नम्र भाव. परमपुरुष एवढे मोठे भगवान श्रीकृष्ण ते स्वतः असून सुद्धा त्यांनी arjuna चा रथ चालवण्याचं मान्य केलं, यावरून त्यांचा नम्र भाव आपल्याला प्रदर्शित होतो. म्हणजे आपण यातून काय शिकणार आहोत की कितीही मोठं झाले, आपण कुठल्याही पदावर किंवा कुठल्याही हुद्द्यावर पोहोचलो तरी जगताना आपल्यामध्ये नम्र भाव असणं गरजेचं आहे. आणि तो जर नम्र भाव नसला तर आपल्याला आपली तो हुद्दा, आपली ती खुर्ची काहीही कामाची नाही. आपल्याला जर आयुष्यात पुढे फार काळ चांगलं आपलं जर काही नाव आपल्याला हे ठेवायचं असेल तर आपल्यामध्ये नम्र भाव असणं गरजेचं आहे. कारण का काय होतं, ज्यावेळी एखादं आपलं कोणी ऐकत असतं किंवा आपल्याला कोणी कुठल्या गोष्टीबाबत घाबरत असतं तर कधी काही काय होतं की आपला हुद्दा, आपली खुर्ची पाहून तो तो आदर व्यक्त करत असतो. पण तो जर आदर मनापासून आपल्याकडे पर्यंत व्यक्त होण्याचा असेल तर आपल्यामध्ये नम्र भाव असणं गरजेचं असेल. आणि तो आदर आपल्या नम्र भावामुळे जर आपल्याला मिळत असेल तर तो कधीही उत्तम. आपल्या नुसत्या खुर्ची आणि हुद्द्यामुळे आपल्याला कोणी जर आपल्याला कुठला आदर देत असेल तो आदर हा नक्कीच भीतीयुक्त असू शकतो आणि असतो. त्यामुळे आपल्याला तसा आदरभाव आपल्याला नको आहे. आपण आपल्या नम्र स्वभावामुळे जर आपल्याला कोणी आदरयुक्त आपल्याशी बोललं, आपल्याला दिला तर तो नक्कीच चांगला. त्यामुळे आपल्याला जे शिकायचं आहे ते आपल्या आयुष्यात आपण कसे नम्र राहू, प्रत्येकाबरोबर वागताना, प्रत्येकाबरोबर आपल्याला बोलताना, आपल्या म्हणजे आचरणातून, आपल्या बोलण्यातून, चालण्यातून नम्र भाव कसा व्यक्त होईल हे आपण पाहिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा नम्र भाव आपल्यामध्ये आत्मसात करायचा असेल तर सर्वात प्रथम आपल्याला आध्यात्मिक वाचन सुरू करायला हवं. जेवढं जसं आपण आध्यात्मिक वाचन करू, आध्यात्मिक काही आपण चांगलं ऐकू, पाहू, तसं तसं आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आपल्या स्वभावामध्ये आपल्यामध्ये आपला तो नम्र भाव आपण आणू शकतो. म्हणजेच काय, तर आपल्याला आज आपण काय शिकलो असं आपण जर म्हटलं तर आजच्या भागामध्ये आपण एक की आपल्या मनातून जे अभिभाव असतात ते व्यक्त होतात, आपल्या कृतींमधून प्रदर्शित होतात. त्यामुळे आपल्याला जर आपलं मन शांत करायचं असेल तर आपल्याला सर्वात प्रथम नामजप करायचा आहे आणि तो दररोज करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि दिवसभरही आपण जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतंय आपण म्हणू शकतो तेव्हा तेव्हा आपल्याला नामजप करायचा आहे. आपल्याला ईश्वराचं नाव घ्यायचं आहे, भगवान श्रीकृष्णांचं नाम जप करायचं आहे, आपल्याला महामंत्र जपायचा आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि आपल्याला फायद्यांवर आधारित नातेसंबंध जपायचे नाही आहेत. आपल्याला अर्जुनासारखे गुण आपल्यामध्ये आत्मसात करायचे आहेत. तेव्हा कुठे जाऊन आपल्या आयुष्याचा रथ भगवान श्रीकृष्ण नक्कीच आपल्या तो सारथी होतील आणि ते मार्गक्रमण करायला मदत करतील. आणि नम्र भाव आपल्यामध्ये आणायचा असेल तर आध्यात्मिक वाचन श्रवण हे नक्कीच केलं पाहिजे. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.